दुपारचे 2 वाजले आहेत. बीड जिल्ह्यातलं करचुंडी गाव रखरखणाऱ्या उन्हात ऊन, वारा, वादळ याची पर्वा न करता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हे संपूर्ण गाव भर दुपारी 2 वाजता कडक उन्हात एकत्रित आलंय आणि डीजेच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करत आहे. निमित्त आहे करचोंडी येथील गावच्या पारंपरिक यात्रेचं. यात्रेला भेट देण्यासाठी मनोज जरांगे पाटील करचुंडीमध्ये दाखल झाले आणि कडक उन्हातही गावकऱ्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. मनोजदादा जरांगे पाटील यांचा त्याग, प्रामाणिकपणा, समाजासाठी असलेली तळमळ, समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेला स्वाभिमान, समाजामध्ये निर्माण केलेली एकजूट, या एकजुटीचं, या स्वाभिमानाचं, या संघर्षाचं दर्शन करचुंडीमध्ये आम्हाला आलं. त्याचाच हा संपूर्ण व्हिडिओ इथे देत आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी एक लाईक करा. तुमची एक लाईक आम्हाला आमच्या कार्याला गती देते. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील करचुंडीला आले. करचुंडी हे बीडपासून जवळच बालाघाटाच्या रांगेत वसलेलं एक गाव आहे. साधू संतांची भूमी म्हणून ओळख असलेल्या करचुंडी गावात जेव्हा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आले तेव्हा वेळ होती दुपारची आणि मराठवाड्यात तुम्हाला माहीत आहे मेच्या शेवटच्या 2 आठवड्यात किती ऊन असतं. अशा उन्हाची पर्वा न करता अख्खं गाव जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी एकत्रित आलंय. गावातले 18 पगड जातीतले लोक गुण्यागोविंदाने नांदतात आणि हा 18 पगड जाती धर्मातला गोरगरीब गरजवंत समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या करचुंडी नगरीमध्ये एकत्रित आलेला आहे. प्रचंड ऊन आहे. या उन्हाची वादळाची पर्वा न करता प्रत्येकजण एक आशा घेऊन संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी इथे एकत्रित आला आहे. मंडळी, जरांगे पाटलांच्या सोबत शेकडो गाड्यांचा ताफा असतो आणि त्यामध्ये शेकडो तरुण जरांगे पाटलांच्या सोबत असतात. मागच्या व्हिडिओमध्ये अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की एवढा खर्च येतो कुठून? तर मित्र हो, आम्ही तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणे सांगत आहोत की संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीव ओवाळून टाकणारी महाराष्ट्रामध्ये लाखो लोक आहेत. दादांच्या संरक्षणासाठी, दादाच्या स्वागतासाठी आणि दादांना साथ आणि आशीर्वाद देण्यासाठी शेकडो लोक स्वतःची वाहनं घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये सहभागी झालेले असतात.
लोक एकत्रित येतात, दादांच्या स्वागताचा खर्च करतात, कारण दादांनी जे समाजाला दिलंय त्यातून उतराई तर शक्य नाही ह्या जन्मात तरी, परंतु एक फुल न फुलाची पाकळी म्हणून, एक कृतज्ञतेचा भाव म्हणून लोक पै पै जमा करत असतात आणि दादांचं स्वागत करत असतात. त्यामुळे दादांचा ताफा कसा चालतो, दादांच्या सभा कशा होतात, दादांच्या संवाद यात्रा कशा असतात, ह्याच्यावर जे कोणी प्रश्न उपस्थित करतात त्यांनी गावखेड्यातील गरजवंत मराठा समाजाला जाऊन हा प्रश्न विचारावा. ते तुम्हाला याचं उत्तर चांगल्या पद्धतीने देतील. त्याचं उत्तर आम्हालाही देता येतं, परंतु काही भाषेची मर्यादा असते आणि म्हणून त्या ठिकाणी कुणाला किती उत्तर द्यायचं हा मोठा प्रश्न असतो. कारण एवढं मोठं देदीप्यमान काम जरांगे पाटील करत आहेत, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींकडे पाहायला आम्हाला तरी वेळ नाही. मित्र हो, जरांगे पाटील यांच्यामुळे गरजवंत मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी होत्या, ज्या शेकडो वर्ष त्या ठिकाणी लपून ठेवण्यात आल्या होत्या, त्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम जरांगे पाटील यांच्या कार्यकर्तृत्वामुळे झालं. त्यामुळे शेकडो मराठा बांधव यांना कुणबी नोंदी मिळाल्या, कुणबी प्रमाणपत्र मिळाले. अर्थात या कुणबी प्रमाणपत्रामुळे ओबीसीचं आरक्षण मिळालं आणि ओबीसीच्या आरक्षणाचे फायदे आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहेत. आरक्षणामुळे काय होऊ शकतं याची ताकद आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. शिक्षणापासून सामाजिकदृष्ट्या मागास असलेला, शिक्षणापासून कोसोदूर असलेला आणि कर्तृत्व असूनही प्रतिष्ठा न लाभलेला समाज, आणि अशा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे शिक्षणाचा टक्का वाढणार आहे, या समाजाला सामाजिक स्थैर्य लाभणार आहे आणि समाजाची आर्थिक उन्नती होण्याच्या संधीसुद्धा उपलब्ध होणार आहेत. म्हणून प्रत्येकजण स्वतःच्या खिशातली एक एक पै काढतो आणि जरांगे पाटलांवर जीव ओवाळून टाकतो. आता बघा ना, आपण जिथे पोहोचलो आहोत ह्या करचुंडीतलं हनुमान मुळीक यांचं हे घर आहे. हे हनुमान मुळीक कोण आहेत तर स्वखर्चाने अशी शेकडो तरुण आहेत जरांगे पाटलांच्या सोबत, परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला हनुमान मुळीक यांचं हे घर दिसत आहे आणि हनुमान मुळीक यांच्या मातोश्री आईवडील इथे बसलेले आहेत. त्यांच्या आईचं आत्ताच नुकतंच ऑपरेशन झालं आणि म्हणून जरांगे पाटील यात्रेच्या निमित्ताने करचुंडीला आले असताना आपल्या या सहकार्याच्या घरी आले. त्या छोट्याशा लेकराला त्यांनी जवळ घेतलं प्रेमाने आणि हनुमान मुळीक यांच्या परिवारासोबत त्यांनी भेट घेतली. हनुमान मुळीक यांच्यासारखी शेकडो तरुण आहेत जे स्वखर्चाने जरांगे पाटलांसोबत आहेत. तर अशी असंख्य माणसं जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये पेरलेली आहेत, जे असंख्य माणसं जरांगे पाटलांवरती जीव ओवाळून टाकतात. परंतु जे लोक जरांगे पाटलांच्या ताफ्यात गाड्या कुठून येतात, हे लोक कोण आहेत, हा पैसा कुठून येतो असा प्रश्न विचारतात. परंतु मित्र हो, अतिशय जबाबदारीनं सांगतो, मी माझ्या गाडीसह या ताफ्यामध्ये असतो, परंतु स्वतःच्या खर्चाने. आणि तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील महाराष्ट्रात फिरतात, महाराष्ट्रात प्रवास करतात.
सगळेजण स्वतःच्या खर्चाने तर फिरतातच, परंतु अनेक वेळा दिवसभर दौरा इतका व्यस्त असतो. व्यस्त दौऱ्यामुळे प्रत्येकाला वेळेवर पोटभर खायला सुद्धा मिळत नाही. लोक मिळेल ते खातात, मिळेल ते खातात आणि जसं असेल तसं भागून घेतात. मोठमोठी माणसंसुद्धा जरांगे पाटलांसोबत असतात, पण दिवस दिवसभर ते उपाशी असतात, कारण जरांगे पाटलांचा त्याग. जरांगे पाटील यांनी त्याग केलाय ना, मग आपण देखील त्याग केला पाहिजे. जरांगे पाटील समाजाचं देणं लागतात ना, मग आपण देखील समाजाचं देणं लागतो. विंदा करंदीकरांनी एक मराठीत सुंदर कविता लिहिली आहे. हा परिसर बघून ती कविता बोलण्याचा मोह मला आवरत नाही. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडेपिशा आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हजारो हात जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. जरांगे पाटलांनी समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं. हा मराठा समाज जरांगे पाटलांना जीव द्यायला सुद्धा, त्यांच्यासाठी जीव द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत. म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तीच मराठा समाजाची भूमिका आहे. या संघर्षाला लाख लाख सलाम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.